सांगलीत शिंदेमळा कुरणे गल्लीत पत्नीचा डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना सकाळी घडली आहे. घरगुती वादातून पतीनेच पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने हल्ला करीत तिचा खून केला. पतीच्या हल्ल्यात पत्नी अनिता सीताराम काटकर हिचा जागीच मृत्यू झाला. मयत अनिता काटकर ही भाजी विक्रीचा व्यवसाय करत होती, तर पतीही तिच्यासोबत भाजी विक्री करत होता. आज सकाळी राहत्या घरी पती सीताराम काटकर याने पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने घाव घातला. या वर्मी घावात अनिताचा जागीच मृत्यू झाला. खुनाच्या घटनेनंतर पती सीताराम काटकर हा स्वतःहून पोलिसात हजर झाला. शिंदेमळा कुरणे गल्लीत घडलेल्या घटनेने खळबळ माजली आहे. पहाटे 5:30च्या सुमारास खुनाचा प्रकार घडला. घटनेनंतर संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला. घरगुती वादातूनच खून झाल्याचं बोललं जात आहे.